मावशीबाई, सांगा ना, साडी दाखवू, लाचा दाखवू, काय दाखवू?
मनीषा, सांग तुला काय पाहिजे.
काही नाही दादा, साडीच दाखवा चांगली. ओ पोरी, चांगली पैठणी साडी घे, चांगली महागाची, सस्ती मस्ती नको घेऊ, तो पप्पू कल्ला करीन मला घरी अजून. ठीक आहे, दोन तीन दाखवतो मी क्वालिटीचे.
माय बाई, पाहि ना किती चांगले आहे सासू सासरे बी. सांग, मला तर नाही बाई कसं भेटलं. खरंच मनीषा, नशीब काढलं मनीषा तू. शकू ना बाई, आलीच नाही का मग शांताबाई? का सकू बाई?
जाऊ दे सविताबाई, नाही येऊ दे, नाही आली तर. अरे पप्पू, चल होय पुढे. कोणते कपडे पाहिजेत, काय पाहिजेत सांग त्याले.
हो दादा. दादा, पहिले मनीषाचे कपडे घेणं होऊ दे, नंतर घेतो मी.
काऊन रे, असं काऊन करू राहिला तू? दोन्ही कपडे तुलेच घालातात बाबू. चल होय, कर पसंत कर. बायाला अजून 4 घंटे लागतात.
का हो शांताराम भाऊ, इन बहिणी आली का आमची?
येतो म्हणे ना. थांबा, मी घेऊन येतो. करा तुम्ही कपड्याची खरेदी करतो तोपर्यंत.
सांगा भाऊसाहेब, काय दाखवू? दाखवा ना आता, हा नवरदेव आहे आणि तुम्ही या, जे पसंत करीत ते द्या गळ्याले. ठीक आहे, ठीक आहे, चल या हो इकडे. चला बसू आपण बाहेर. नाही नाही, इथंच थांबा ना आपण. राजा हो, गरमी नका सरता काय आपण याच्यात सरते काय? 4 घंटे बी सरत नाही यायचं. चला आपण थंड मंड पिऊन येऊ. ठीक आहे, चला.
मनीषा, ह्या साड्या पाय, ह्या साड्या खूप चांगल्या आहेत.
सुलोचना, तू पाहि ना, तुझ्यासाठी पसंत करे एखादी चांगली. आई नाही, राहू दे, राहू दे, राहू दे. नाही, चल कर पसंत, मग नाही पाहिजे. एकीला घेतली आणि एकीला नाही घेतली, आहे की नाही हो सविता?
शकूना बाई, तू लय चांगली आहेत बिचारे, पण पाय बरं, भाजले परक नाही बाई, चांगल्या नंदानाची.
मनीषा, स्वस्त नको घेऊ साडी, उच्यातले उच्या साड्या घे काय.
अगो माय बाई.
नाही नाही, स्वस्त असले चालते पप्पू मला. जरा महागाच्या नाही पाहिजे. एवढा मोठा पैसा खर्च करून पैशांदी काय कामाचं आहे ना दादा? लग्न झाल्यानंतर घरातच पेटीचं धन होऊन जाते. आपण घालू घालू बोर होऊन जातो त्या साड्या. नाही, जास्त बजेटाचे दाखवू नका, कमीत कमी बजेटाचे दाखवा.
मनीषा, महागाची घे ना.
पाय मग, तुझ्या पसंतीनं घे. दाखवा हो साहेब.
हा हा, दाखवतो दाखवतो, तुम्ही करा तुमचं.
काय देवा, माझं नशीब कसं आहे. मी साडी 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 करतो तरच तो साडीसाठी, मला साडी नाही भेटत. अते बाय, सासू म्हणते उची साडी घे, जेठानी म्हणते उची साडी घे, आणि नवरा तर म्हणते की सगळ्यात उची साडी घे. पाय नशीब देवा नशीब. सांग मनीषा, आपण म्हणून चांगलं नाही, चांगलं नाही बिचारीचं, अजून चांगलं हो. शकूना बाई, एखादी ऐराई साडी घेऊन गेलो माझ्यासाठी, तुला अर करीन ना मी.
माय बाई, काही नाही पाहिजे मला ऐरन गिर, राहू दे.
शांतीच्या बच्ची ना आज मग लय बेइज्जती केली. माय इवाय ना म्हटलं मला इन बहिणी आली, पण शांती येतो म्हणे ना.
एवढे भावात नको चढू शांती तू. नाही घासत घासत आणीन शांतीले. या ना आता शांताराम नको समजू म्हणा. माया बहीणचं असलं इले बरोबर समजते, आणि झाबरूचं असलं की त्याच्या चकरा मारते ना. झाबरू काय झालं, झाबरू काय झालं. माझी बहीण मानाने बोलायला आली, आली नाही तू. अशा करतात बायका, बहीण भावाचा संबंध खराब. किती चांगली बहीण आहे माई, सगळं पाहिते, मान द्यायला आली, सगळ्या गोष्टी आली. आणि इले पाय शांते कुठे गेली? शांते, अ शांते कुठे गेली? थांब आता, काय संडासात जाऊन बसली, जा लागेल म्हणून त्या धाकानं. कुठे गेली हो शांते? या घरात नाही, त्या घरात नाही, हिंडायला गेली गावांदी.
आता कसं पप्पानी करतो आणि मग जातो झाबरूच्या घरी. पोरीले बरं नव्हतं म्हणते, म्हणेन अजून शांताबाईला सांगितलं, शांताबाईने चक्कर बी नाही मारला.
शांते कुठे गेली शांते?
आली वाटते चिंट्याची बाबा.
शांते, तुला सगळ्या गावांनी पाहून राहिलो मी, सगळ्या घरांनी चकरा मारल्या मी. कुठे गेली तू?
कुठे नाही गेली.
मी काय म्हणतो ऐक पहिले, मग मशीन बरं नाही झालं.
तुम्हाला सांगितलं माझ्यासोबत बोलायचं नाही अजिबात.
तू चल पहिले कपडा घ्यायला. कोण आली नाही तू? मग बेइज्जती करून राहिली तू इवायच्या समोर.
किती इज्जत आहे तुम्हाला, किती इज्जत आहे? मोठे मला सांगून राहिले तुम्ही बेइज्जती करून राहिली. दुसऱ्या बायकोला आणून तर सर्व इज्जत गमावून टाकली मोहल्ल्यातली. एक धंदा हुंगत नाही तुम्हाला. सांगा ना किती इज्जत आहे तुम्हाला? मार खाता खाता राहिली ना. बायको झोत होती, लेकरं झोत होते ना चांगलं. मी मुलाचा केला त्याचा तुम्हाला हात धावा शिकवता का मला?
शांते, तू चुपचाप चल, माझ्या डोकं खराब करू नको. तुला माहित आहे माझ्या डोकं खराब झालं की मग मी ऐकणार नाही कोणाच्या बापाले. तू तयारी कर आणि पटकन चल. तुझी साडी चांगली आहे, तशीच चल लवकर तू.
मी येत नाही म्हटलं, येत नाही म्हणजे येत नाही.
येत कशी नाही तर पाहतो मी.
हात सोडा बा पटकनी, हात सोडा म्हटलं.
नाही सोडत मी हात, काय करतो तर करून घे.
नाही बरं.
शांती, तू पद्धतशीरपणानं चल बरं, नाही तुला ओळख घेऊन जाईन मी.
तुम्ही मला धमकी देता काय?
चल लवकर. पाय पाय पडली की नाही? तू चल चल म्हणाल तर ऐकून आली की तू?
हात सोड पहिले, हात सोड आता पहिले.
हात नाही सोडत शांती मी, हात नाही सोडत. लवकर लवकर तू चल माझ्या संग. मला इवायचं मला बेइज्जती करू नको तू.
अरे बापरे, मले पाडलं आणि थांब मग आता.
शांती, त्या मला चापट मारली. शांती, त्या मला मारलं, मारलं शांती त्या मला.
मारून येतं काय भिऊ काय मी? हा भिऊ काय मी? म्हणजे बहीणच्या घरी कार्यक्रम आहे, कपडा घेणं आहे, बायकोला घासत घासत घेऊन चालले तुम्ही.
शांती, त्या मला चापट मारली. शांती, शांती.
काही जीवाली लाज शरम काहीच नाही आहे काय? हा, बायकोची काहीच इज्जत नाही तुमच्यापाशी. आता फक्त माझ्या अंगावर हात घाला तुम्ही, लक्षात ठेवा. आता काय गती झाली तर. अव माय बाई, जबरदस्ती करून राहिले मायावर. चल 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 बहीणच्या घरी, घासत घेऊन चालले मले. एवढी हिंमत तुमची, मले घासत घेऊन जायची? हा. शांते, त्या मला चापट मारली. शांते, शांते. मारली, अजून मारू काय? शांतीने मले मारलं, शांतीने मले. कोणा बायकोनं कोणा नवऱ्याला नशीन मारलं. अण्णा, कोणता नवरा आहे तर बायकोची बेइज्जती करणारा एवढा? हा, शांती ऐकतेच ऐकते, ऐकतेच ऐकते. आता सुधरीन मग सुधरीन, आता सुधरीन मग सुधरीन, सुधरायचं नाव नाही घेत. शांतीने हलकट सोडून करून सोडलं. शांते, त्या मला चापट मारली. शांते, चापट मारली ते. मारली म्हणताना अजून मारतो. कोणाच्या बापाचा भेव नाही मला आता. तुमच्या बहीणले आणा की तुमच्या बापाले आणा की तुमच्या भावाले आणा, कोणाला बी आणा. हा, मी संगम करूनच राहिली, करूनच राहिली. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. आता लक्षात ठेवा तुम्ही, याच्या पुढे जर शांतीच्या वाटी गेले की शांती काय देते धडा, हे तुम्हाला आता सांगायचं काम नाही डबल. शांते, तर मारलं मले. दाखवू काय अजून? दाखवू काय अजून? नाही नाही, दाखवू नको. कोणती भिंगरी होय, तिचा बी शोध घेतो मी आता. त्याच्या शोधात यावं मी आता, तिले बी आणतो तुमच्यापाशी. नाही नाही शांती, तिले तिच्या संग बोलत नसतो, बोलत नसतो मी आता. माझ्यापाशी सगळंच आहे, कोण बोलते कोण नाही, सगळं रेकॉर्डिंग आहे माझ्याजवळ. शांती, तुले तुले कोण शिकवलं? झाबरू शिकवलं का तुले? कोण शिकवलं तुले? आ हाय, झाबरूचं नाव घेता आता. तुम्हाला जसे तुमची बहीण शिकवते, मला समजता का तुम्ही तसं? शांतीने मारलं. घेणं म्हणा आता चांगलं. हा, मला जबरदस्तीने घेऊन चालले किती दिवसापासून. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे करूनच करून राहिली मी, करूनच करून राहिली मी. पाहून घे, तुमच्या हातानं तुम्ही योग आणला तुमची बेइज्जती करायचा. आपण म्हणतो जाऊ दे नवरा होय, जाऊ दे नवरा होय, डोक्षावर बसते नवरा. मंडळी, असा नवरा असला ना काहीच मुलाजा करायचा नसते. बायकोले मारते म्हणजे बायकोचा जीव नाही होय आणि नवऱ्याचा जीव होय. कोण सांगितलं असं बायकोनं मार खाल्ला पाहिजे नवऱ्याच्या हातचा? अरे बायकोनं खाल्ला पाहिजे तर नवऱ्यानं बी खाल्ला पाहिजे बायकोच्या हातचा. या मताचे आहो मग मी. जाऊन पाहतो कुठे गेले कुठे नाही तर. हा, शांतीला ते मेरा फोतर करून ठेवलं, फोतर. बापा रे, बायको अशी नव्हती ना माई, मी तर किती बोलत जा. आता तर मला लय खुशी झाली की नाही बायको मा हातची झाली. अरे बापा, एका चापटीन ते बायकोनं मला रस्ता दाखवून दिला. नाही नाही, आता गाल दुखून राहिला मला केवढा. तर ते सांगा नाही लागणार, नाही तर पहिली बेइज्जती पुरली असती. बायको आली नाही आली नाही, ही बेइज्जती काही कामाची नाही.
तर ते आता कोणाला सांगा लागणार नाही शांतीन मला चापट मारली म्हणून. कोण नाही सांगा लागत होती सा, मी येत होती सांगायला. नाही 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 शांती, येऊ नको, येऊ नको तू, येऊ नको तू. मै मा घोर चूक झाली, तुला घ्यायला आलो मी. शांती येऊ नको, येऊ नको तू. काहून येत नाही मी? चला ना आता तुमच्या संग येतो ना मी, सगळ्या गोष्टी तुमच्या संग येतो. आणि ते शकुनीले बी दाखवतो कशी माझ्या घरात भांडणं लावते ना ते. तिले असं वाटते आपला भाऊ ऐकते, भाऊ निरा फतर आहे, तिले बी चांगलं झोळ्याला भेट नाही मी. लक्षात ठेवा तुम्ही. येऊ नको, येऊ नको शांती, येऊ नको. काहून नाही? मी चालली आता, मला सगळं माहित आहे दुकान गिकान कुठे काय आहे तर पाहतो मी आता कोण माया पुढे जाते आणि कोण काय करते तर, आणि कोण शांतीले बरं नाही पाहत तर. तुम्ही येसान तर या, नाही तर नका येऊ. शांती शांती शांती, अरे देवा शांताराम काय केलं, शांताराम तो काय केलं, त्या जखमीवर मीठ टाकलं शांताराम. आता शांतीला काय करू मी? चल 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 चल, शांती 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 शांती. चल आता शेवंता मावशीला आवाज देतो. अ शेवंता मावशी, शेवंता मावशी, आली आली.
शांती, काय झालं हो?
काही नाही शेवंता मावशी, चिंट्याचे बाबा आलते घरी, ते सांगितलं मी रागा रागा चालली म्हणून, कपडा घेणं आहे तर मा मागं चिंटाचे धावत पयत. शेवंता मावशी चांगला धडा शिकवला मी आता चिंट्याच्या बापाले. आता आयुष्यात ते कधी माझ्याकडे डुंकून पाहत नाही भांडण करायच्या बाबतीत. पाहिलं ना मंडळी, कमेंट करून नक्की सांगा शांताबाईनं बरोबर केलं की चुकीचं केलं तर. मंडळी तुमची साथ पाहिजे हो, बस तुमची साथ असली की शांताबाई खुश होऊन जाते.